हाय, शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात? बरे आहात ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता वाजले आहे साडेआठ. तर बघू शकता माझे मुलं झोपलेली आहेत. तिकडे गुड्डन झोपलेली आहे, तिकडे राम झोपलेला आहे. आणि लाईन पण खूप गेली गेली आहे रातपासूनची. किती दहा वाजतापासूनची लाईन गेली आहे, तरी पण लाईन आली नाही. रात्रभर आम्ही असंच झोपलो बिना फॅनना अंधारामध्ये. आणि पाऊस खूप येऊन राहिला आहे रातपासूनचा, खूपच पाऊस येत आहे. आता पण पाऊसच येऊन राहिला आहे, बघू शकता. फक्त भां भांडे मी रात्रीलाच घासते. तर मी काल रात्री काही भांडे घासले नाही, कारण की खूप वेळ झाला होता रात्री जेवणाला. तर मग आत्ता भांडे घासले आंघोळीच्या अगोदरच. तर फक्त भांडे झाले आहेत आणि रात्रीचा भात होता. तर गुड्डनच्या पप्पाला फोडणी घालून दिली भात, त्यांनी खाऊन गेले. त्यांनी आज टिफिन काही नेला नाही. तर माझा स्वयंपाक काहीच नाही झाला आहे, फक्त फोडणीचा भात आहे याच्यामध्ये झाला. आणि पूर्ण अंधार अंधार दिसून राहिला. ते आणखी आणखी आरोही झोपले, बघू शकता. राम तिथे झोपला आहे. रामला खूप ताप होता रात्री, तर मग त्याला औषध दिली तापाची रात्रीच. तर आता थोडा आराम आहे, नाही तर रात्री खूपच अंग गरम होता त्याचा. तर लाईन माहीत नाही केव्हा येते, तर रातपासूनची लाईन नाही आता. तर व्हिडिओ पूर्ण बघा, जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. राम आत्ताच झोपून उठला, एक मिनटही नाही झाला, आत्ताच झोपून उठला. तर इथे मांडले मी नाही चहा मांडलेली आहे. वेळ लागते माहीत नाही उठाले, तर म्हणून म्हणली मी चाय मांडून घ्यावा आणि पिऊन घ्यावं एकटीच, मग ते नंतर पीत बसेल चहा. हा राम चाय पिते का रे राम? आता पण अंग गरम आहे, रात्री थंड वाटलं औषध दिल्यावर, आणखी गरम वाटून राहिलं, कारण की सर्दी असल्यामुळे तर ताप घेतेच सर्दीमुळे. आणि वातावरण इतकं खराब होत चाललं आहे, कसं आभाळ पाऊस आभाळ पाऊस, म्हणून आणखी सर्दी खोकला ताप. काय झाला? औषधी प्यायला ना राम. ए चाय देऊ का? चाय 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 मांडले मी ना. पिशील चहा? लाईन पण नाही, मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही जास्त. तर आरोहीच्या पप्पाने मोबाईल काही नेला नाही, तर मोबाईल तिथं ठेवलेलाच आहे वरती, चार्जिंगच नव्हती एक त्याच्या मोबाईलला. तर त्याच्या ते मोबाईल नेऊनसुद्धा त्याच्या मोबाईल लॉकरमध्येच ठेवला आहे ते. का त्याला हाय करून दे, हाय हाय. तर आरोहीला पण उठवून घेते, बघते उठते की नाही उठत, तर नाही तर नंतर तिला चाय पण देते, कारण ती दात घासून व्हायचीच आहेत ना.
खेळू मी बॉल? खेळू का? खेळू बॉल? हा हे घे. हा कॅच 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 दे दे कॅच कॅच दे मला, दे मा राम, दे बॉल, दे दे बॉल. बापरे तिकडे फेकला. आणल कोण आता? आण आण ना. नाही मी ना आणत, तू आण. आणि तुला फेकला ना कोण आणल? मी ना आणत. त्रास येते याला आणायला ना, बोट टाकून राहील आण म्हणून. मी ना आणत. आण मा रामू, आण मा, आण आण. बापरे चिडला. हे झोपले मॅडम बाई, तिला किती पण उठवा ते उठतच नाही, खूप झोपले. देव बॉल, बॉल दे म्हणते, स्वतः आणत नाही. घे. लाईन पण ना आली, लाईन हे गेली आहे, भांडी लावायची राहिली रॅक मध्ये. घे ना घे. स्वयंपाक काही रात्रीची भाजी आहे, टमाटरची चटणी केली होती, म्हणजे चटणी म्हणजे कळी समजा. का अजून फेकला ना, अजून आणून दे म्हणते. कमी आहे का मुलगा? नाही मी आणतच नाही, तुला त्रास येते. बाबा म्हण, बाबा मम्मा. खोकला, हलका खोकला, सर्दी, त्या वातामुळे ना, वातावरणामुळे ना सर्व लहान मुलांची सर्दी खोकला ताप. आरोहीच्या पप्पाला खोकला हलका. गुड्डान उठ ना, मस्त झोपली आहे, उठत नाही. बाजूवर झोपली होती तर मग बाजू दवली तिला, तिथं ठेवली मग दिवाणावरती. पाऊस येत राहिला तर काम करण्याची इच्छाच नाही होत, थंडी थंडी लागून राहिलं. असं वाटते की गरम गरम काही भजी करावं, पण कसं एकटे राहिलं तर करूच नाही लागत. जर आरोहीचे पप्पा असते तर नक्कीच केली असती. काय झाला? सू केला का? सू नाही केला? हे घे गाडी हे. आरोही आता उठली, साडे दहा वाजले, साडे दहा, हा साडे दहा वाजता उठली मॅडम बाई. तरी पण माहीत आहे रात्रीपासूनच लाईन गेली आहे मॅडम बाई, आताच थोडी गेली. तर आता पण पाऊस येऊनच राहिलाय. तर हिला चाय पोळी दिली, चाय पोळी नाही, पोळी नाही, चाय तोस बघू शकता तोस. आणि भात मी म्हणली होती की फोडणीचा भात केली, तर फोडणीचा भात आहे थोडा, तर हिला देते खायला. खाऊन घे गुड्डन, मग चाय पोळी खाऊन घे. चाय पोळी ठेवून जाते माझ्या तोंडात. चाय तोस का पाहिजे? चाय तोस खाते, घे खाऊन घे. आणि रामचे पण हातपाय धुवून झाले, हे आरोहीची पण झाली तयारी है ना. सर्दीच्यानं चिडचिड करते खूपच. चिवडा खाऊन राहिले आरोही, चिवडा, कच्चा चिवडा एक एकटी.
हम्म, खाणं चेपटे. अ झोपतही नाही रे तू. अ, झोपून जा झोपून जा. अं, सर्दीच्यानंच खूप चिडचिड करतो. आता जेवण नको करू हं, ते चिवडाच खा. हो, चिवड्यानेच पोट भरते. हो म्हणून राहिले अजून. हो, आता पण पाऊसच येऊन राहिला आहे. कपडे धुवायचे आहेत ना? हा,
तहान लागली, पाणी नाही प्यायले.
पाणी घे, आपल्या हाताने घ्यावं लागते है ना. हुशार आहे ना तू. हा, गडव्याने घ्यायचं. ठेव तिथं चटेवर ठेव, सांडवायचं नाही, थोडसाच, मग सांडवते मग तू. थोडं थोडं घ्या असं. आता कपडे वर कुठं टाकून पाऊस येऊन राहिला. हं? हं मग?
अजून पाऊस येते मग.
हम्म. बघू शकता मित्रांनो, आरोही भांडे घासून राहिले. झाले का भांडे घासून? भांडे घासून झाले? हम्म, घासून घे. ऐकत नाही ना तू, नको घासू म्हणली तरी घासून राहिली ना. आरोही, तुला कच्चा चिवडा खायचा आहे ना, तर अगोदर ते भांडे ठेव, तेव्हाच तुला ते कच्चा चिवडा भेटेल. हं, नाही तर मी रामले दे, राम झोपलाय त्यावर मी कच्चा चिवडा करून घेते रामसाठी. आणि पाऊस बारीक बारीक येत आहे, आता तर गेला थोडा, हो गेला, तरी पण एक एक थेंब येत आहे. कपडे <laughs> रामच्यावर टाकलेत. हा बडाबडाच आहे. चल भांडे मग अशी गुड्डन घासलं ना अर्धे भांडे. तर मी रामसाठी, रामला खूप आवडते कच्चा चिवडा, तिखट मीठ लावून. असे कोरडे जर मुरले दिले त्याला खाले तर तो काही खात नाही. भाई दरवाजा नाही लावायचा गुड्डन, दरवाजा राहायचा नाही, नाही तर देईनच नाही मग म्हणायचं नाही. हा, दिला नाही म्हणून मी देईनच नाही. हा, साधाच करते असं खाण्यासाठी. पडशील ना गुड्डन, हे ना का मारच पाहिजे.
एवढे मुरले चिवड्यातले थोडे वाचले, थोडेसे ठेवली होती चिवडा करण्यासाठी, कच्चा चिवडा. तर एवढ्या मुरल्याच्या करून घेते, दोघं बहीण भारी होऊन जाते. भारी चाळले नाही वाटते, चाळून घेते मी अगोदर. हे बस सुट्टे तुले तर हा झाले चाळून झाले, मा मार भेट ना, मस्ती करायचं नाही. तर मी कांदे गोडणीमध्ये पा नाही का खूपच नाही का ऐकत नाही, देतच नाही तू चिवडा, काहीच नाही देत जा. मग मनाचं नाही गुड्डण, मग मारला मारला म्हणते मग. हा तू ऐकत नाहीस ना म्हणून मार खाते माझा, म्हणूनच मार खाते तू. कांदे टाकले, याला शिजू दिलं मस्त पैकी. त्याला एक वेळा माझ्या अंगा इथे उडला होता तर त्याला तर भीतीच वाटते उडाची अंगावर. तर लाईन किती वाजता आली आता, अर्धा तास होता लाईन आली. तर चार्जिंग मी पन्नास पर्सेंट करून ठेवली आत्ताच, आणि आरोहीचा मोबाईल म्हणजे आरोहीच्या पप्पाचा मोबाईल लावून ठेवली आहे चार्जिंग. रातपासून ती लाईन गेली तर आत्ता आली लाईन. हे का करून राहिले बघा तुम्ही, तिला पण हेवा सुटते, आपण पण करू लागतो, पण चालते आहे. ती थंडी लागून राहिली तर स्वेटर घातला नाही तिला, त्याला पण स्वेटरच घालून दिली रामला, झोपलाय राम. आणि आमची ते वरतच ठेवला आरोहीच्या पप्पाने, म्हणजे कसे लहान मुलं राहिला राहिलाय तर खाली राहिलं देवाचा फोटो घेईल तर सर्व काडकूड फेकफाक करतात, म्हणून त्यांनी वरतच ठेवला, तेव्हाच ठेवला दोन तीन वर्षा अगोदर, तेव्हा आरोही लहानच होती, वाचत होती वाटते शाळेत, वाचत होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा आणि कमेंट करत जा. तरी तर मी आता टाकते हळद थोडीशी. आमच्या रामला तिखटच आवडते, फिक्कं नाही आवडत, तर मी थोडंसं तिखट जास्त नाही टाकत, थोडंसं थोडंसंच टाकते, जास्त नाही टाकत. आणि थोडंसं मीठ.
मम्मी चला.
हम्म थांब ना,
मी दाखवू.
ते याच्यात टाक म्हणजे चालू तुला सर्व भांडे भरून ठेवतो. हा आणि पाऊस येऊन राहिला मग पाण्यात भांडे घासेल का मी? हम्म तर हे चाललेले आहेत, याच्यामध्ये टाकून घेते.
हो.
आरोहीच्या पप्पाला कच्चा चिवडा खूपच आवडतो, त्याचा फेवरेट कच्चा चिवडा. मी गॅस बंद केली आहे, नंतरच टाकली आहे. मग हम्म का करते तू? भांडे ठेव आरोही, भांडे ठेव, तेव्हाच तुला नाही का ते हे देईल चिवडा. ठेवशील ना? मग ठेव, लवकर ठेव,
मम्मी.
नाही मी रामलीच देईन ना. बघू शकता चिवडा ठेवते का?
हो.
हा ठेव लवकर. तू गुडगल आहे ना, स्वतःच म्हणते तर मग मी गुडगल आहे, मी मम्माची ऐकते.
हो.
तर मग आता तू भांडे ठेव. हा असं झालं, जास्त तिखट नाही असं, म्हणजे यायच्यासाठी दोघांसाठी, दोन दोघं बहीण भावासाठी करून ठेवले की. आता ठेव भांडे. ते केस नुसते डोळ्यावरच येते नाही तुझे. पप्पाला रविवारी सुट्टी राहते ना, तर दुकानामध्ये न्या म्हणा लागेल. डोळ्यावर केस येते ना, केस कापायला नाही का? आपली ना चाटी करू का तुझी?
हो.
ही चाटे कशी दिसेल कुठं?
चांगली.
चांगलीच नाही दिसेल चाटीवर. रामची करायची आहे टक्कल, रामची करून टक्कल. हा
हो. दोघांची करू.
तुझी पण करून का? तरी पण आभाळच आहे, रात्रपासून पाऊसच पाऊस. राम माहीत नाही तर केव्हा उठते तर मी मॅडम बाई, म्हणून ते आता झोपून नाही राहिली. हो ना, झोप नाही लागत म्हणा, मामाला काही झोपू देत नाही.
हे दुखतंय म्हणलं म्हणून नाही झोपली.
का दुखताय?
हे हे इथे दुखताय.
इथे का झाला? काऊन दुखताय?
नुसते खडखड करताय.
खरखर करताय का?
हो.
खरखर करते? दवाखान्यात न्यायला लागेल का तुला?
हम्म.
पप्पाला सांगेन का? खरंच दुखताय का इथून?
हो.
मग मंगलपासून म्हणून राहिली इथून दुखते, इथून दुखते हलका. माहित नाही का दुखत आहे तर का खोटं बोलते?
नाही, खरंच दुखताय.
हम्म तर मग खरंच दुखतंय ना, तर मग भांडी ठेव बरं, सांगेन मी तसे पप्पाला.
तिखट झाला का? बस बोटत दाखव छान म्हणून. मीठ झाला का तिखट झालं जास्त सांग. तिखट आहे का?
नाही.
हो का? नाही तर फक्त खायचं गम करशील, तिखट नाही म्हणशील. खाऊन घे मग. मग नंतर राम उठल्यानंतर रामले पण देईन. हा बाय करून दे गुड्डन. या म्हणा तुम्ही पण खायला या म्हणा.
तुम्ही पण खायला या.
तुम्ही पण खायला या, खायला या.
तुम्ही पण खायला या.
तुम्ही पण चिवडा
तुम्ही पण चुड्या
चिवडा खायला या
चुड्या खायला या
आमच्या घरी.
आमच्या
चुपचाप आहे, उठून देतो. बाय करून दे.
बाय.
बाय. आमचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
करा.
Bye bye. Ram उठला. <laughs> बाय बाय करायला राम उठला. चिवडा खाते रामू? ओ झाली झोप, मा बाबाची झोप झाली. या पिल्लू लवकरच झोपून उठते. ओ सर्दीच्या तो चिडचिडच करून राहिले. खाते का मग? का?
नुसला
हा <clears throat> तसं नाही.
छापून उठला.
रामला पाहिजे का?
छापून उठला.
झोपून उठला राम. राम पाहिजे? मुलगा पाहिजे का रामने चारवर का? दुसरा चम्मच, छोटूसा चम्मच रामचा. रामचा नाही नाही, त्याला मूड नाही. झोपून उठला म्हणून पाहिजे का? थांब, या हातामध्ये मोबाईल धरून आहे मी, पकडून आहे मोबाईल.
मी जातो.
हम्म
आम्ही यम्मी.
कसं यम्मी आहे. <laughs> खाणं तर चांगले चांगले बसून खा, मांडी घालून व्यवस्थित. हम्म, आज तर सुट्टी होती हो ना गुड्डा? हात का खाऊन घे, बाहेर कपडे टाकून घेते तिकडे अंगणामध्ये. आता पाऊस नाही येत आहे ना, टाकून घेते. बाय करून दे.
बाय.
बाय.
हाय.
हाय नाही, बाय
हाय.
बाय.
हाय.